अभिनेते Aadesh Bandekar आणि अभिनेत्री Suchitra Bandekar ही मराठी कलाविश्वातील प्रेक्षकांची एक आवडती जोडी. तर त्यांचा लेक Soham Bandekar सुद्धा एक उत्तम अभिनेता आणि निर्माता आहे. तर लवकरच सोहम अभिनेत्री Pooja Birari सोबत लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती Rajshri मराठीला विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. मागील काही महिने एकमेकांना डेट केल्यानंतर या दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. नुकताच त्यांचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम सुद्धा पार पडला असून येत्या डिसेंबर महिन्यात हे दोघेही लग्नबंधनात अडकणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पूजाच्या कामाबद्दल सांगायचं झाल्यास साजना, स्वाभिमान यांसारख्या मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत पूजाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर सध्या ती स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरी ही भूमिका साकारते. तर सोहम स्टार प्रवाहावरील लक्ष्य या मालिकेतून घराघरात पोहोचला. सध्या तो स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन मालिकांचा निर्माता म्हणून काम पाहतोय. तेव्हा सोहम आणि पूजाच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.